नंबर एकशे पंचावन्न ऑब्लिक दोन हजार चोवीस या गुन्ह्याअंतर्गत सेक्शन चारशे एक, चारशे चौसष्ट, चारशे पासष्ट, चारशे सदुसष्ट, चारशे अडुसष्ट, चारशे एकाहत्तर I P C, त्यासोबतच महाराष्ट्र जुगार कायदा कलम चार व पाच आणि माहिती तंत्रज्ञान कायदा कलम सहासष्ट सी या अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. त्यामध्ये एकूण त्र्याण्णव आरोपी आहेत आणि त्या त्र्याण्णव आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. तीन आरोपी हे विधी संघर्षग्रस्त बालक आहेत आणि तीन आरोपी हे फरार आहेत. त्यापैकी पाच जे मुख्य आरोपी आहेत, जे त्या बीपीओ मध्ये प्रोसेसिंग युनिटमध्ये मॅनेजरचं काम करत होते, अशा पाच आरोपींना पीसी मध्ये पोलीस कस्टडीमध्ये घेण्यात आलेला आहे आणि इतरांना जे आहे ते त्यांचा पोलीस कस्टडीचा हक्क अबाधित राखून एफ सी आर मध्ये पाठवण्यात आला आहे. ह्या गुन्ह्यामध्ये आतापर्यंत पंचेचाळीस लॅपटॉप, एकोणनव्वद मोबाईल, त्यासोबतच आरोपींचे वापरते एकशे एक त्यांचे खाजगी मोबाईल असे सगळे जप्त करण्यात आले. त्यासोबतच जवळपास चारशे बावन्न बँक अकाउंटची माहिती सुद्धा आम्हाला तिथे मिळालेली आहे. त्या बँक अकाउंटशी संबंधित चेकबुक असतील, डेबिट कार्ड असतील, हे सगळं तिथनं जप्त करण्यात आलं.
एकूण एकूण किती रुपयांचा होता मुद्देमाल?
हा गुन्हा आणि महादेव ॲप बेटिंगचा गुन्हा देशभरातला, याचं काय इंटरलिंक दिसतं का?
ते तपासांतीच ते लिंकेजेस एस्टॅब्लिश होऊ शकतील. मॅडम,
एकूण मुद्देमाल किती रुपयांचा होता त्याचा?
आम्ही आम्ही जो जप्त केलेला आहे त्यामध्ये जवळपास बासष्ट लाख चौऱ्याहत्तर हजार रुपयांचा जो मुद्देमाल आहे तो जागेवरनं लॅपटॉप्स, मोबाईल्स, राउटर्स ह्या सगळ्या गोष्टी जप्त करण्यात आल्या.
काय दुबई कनेक्शन आहे सर याच्यात?
ह्याच्यामध्ये ते तपासांती निष्पन्न होईल. दोन दिवसापूर्वी जी आपण नारायणगावमध्ये रेड केली होती त्या संदर्भाने बरेच जणांचे प्रश्न होते आणि गेली सलग दोन दिवस मी नारायणगावमध्ये असल्यामुळे तिथल्या स्थानिक पत्रकारांना मी बाईट पण दिला होता आणि त्या संबंधाने माहिती सुद्धा दिली होती आणि त्याबद्दल पुण्यातल्या पत्रकारांचे बरेच प्रश्न होते, म्हणून मी म्हटलं की आज आपण प्रेस घेऊन ह्या संदर्भाने माहिती आपणा सगळ्यांना कळवावी. सो प्रिलिमिनरी माहिती ही आपल्या सर्वांना माहितच आहे की महादेव बेटिंग ॲप आणि लोटस थ्री सिक्स्टी फाईव्ह ह्या दोन पोर्टल्स करता जे पेमेंटचं जे प्रोसेसिंग आहे त्याचं एक जसं जसा बीपीओ असतो, बिझनेस प्रोसेसिंग आउटसोर्सिंगचं युनिट, तशा स्वरूपाचं एक युनिट नारायणगाव येथे कार्यरत होतं. ह्या युनिटमध्ये जवळपास शंभरच्या आसपास कर्मचारी होते आणि ती लोक ह्या बेटिंग साठी जे बेटिंग खेळणारे जे लोक पैसे देतात त्यांचे पेमेंट हे वेगवेगळ्या अकाउंट्सवर ते घेत होते आणि ते पेमेंट पुढे पास ऑन करत होते. त्याचप्रमाणे जिंकल्यानंतर विविध अकाउंट्स मार्फत त्या जिंकणाऱ्या व्यक्तीला, म्हणजे जो बेट लावतोय त्याला पैसे सुद्धा विविध अकाउंट्स मार्फत देण्यात येत होते. त्यामध्ये आतापर्यंत जो तपास झाला याच्यामध्ये आम्ही गुन्हा नोंदवलेला आहे आणि त्यामध्ये आम्ही आरोपी अटक केलेले आहेत. त्यातले जे आरोपी आहेत म्हणजे आम्ही अठ्ठ्याऐंशी अधिक पाच असे त्र्याण्णव आरोपी अटक केले आहेत. त्यातले अठ्ठ्याऐंशी आरोपी हे एम सी आर करण्यात आलेले आहेत आणि त्यातले जे पाच मुख्य आरोपी आहेत ते त्यांचा आम्ही पी सी आर घेतलाय आणि आम्हाला ते पी सी मध्ये त्यांच्याकडे चौकशी चालू आहे. इतर जे अठ्ठ्याऐंशी आरोपी आहेत त्यांचा पीसीचा अधिकार अबाधित राखून आम्ही एम सी आर केला. पहिले चार ते पाच दिवस आम्ही ह्या मुख्य जे आरोपी आहेत त्यांच्यावर फोकस करणार आहोत आणि त्यानंतर ह्यांचे त्यांच्या हाताखाली काम करणारे जे अठ्ठ्याऐंशी एम्प्लॉईज होते त्यांच्यावर सुद्धा फोकस करणार आहोत. त्यामध्ये इथे नमूद करण्यासारखी एक महत्वाची बाब म्हणजे की साडेचारशे पेक्षाही जास्त अकाउंटचा वापर इथे करण्यात आला होता आणि ती अकाउंट जी आहेत ती अनेक सामान्य व्यक्तींच्या नावावरची ती अकाउंट्स आहे. आपल्या सर्वांना माहिती असेल की म्यूल अकाउंट्स नावाचा प्रकार आहे किंवा मनी म्यूल नावाचा प्रकार आहे, ज्यामध्ये तुमच्या बँकेचं जे खातं आहे त्याचा वापर करण्यात येतो आणि त्याच्याबद्दल त्या अकाउंट होल्डरला कुठलीही कल्पना नसते. असा सगळा प्रकार इथे करण्यात आला. तर त्या अनुषंगानं सोळा बँका आहेत आणि त्या बँकांकडून सुद्धा आम्ही माहिती घेत आहोत. ह्यामध्ये जवळपास पंचेचाळीस लॅपटॉप, एकोणनव्वद मोबाईल म्हणजे जे ह्या कामासाठी वापरण्यात येत होते, त्या व्यतिरिक्त ह्याच्यामध्ये जे आरोपी करण्यात आले आहेत त्या सगळ्या आरोपींचे मोबाईल आणि साडेचारशेच्या वर बँकेचे खात्याचे डिटेल्स, चेकबुक्स, डेबिट कार्ड्स, म्हणजे अगदी अकाउंट ओपनिंग अकाउंट ओपन केल्यानंतर जी किट तुम्हाला घरपोच मिळते ती किटच्या किटच तिथे वापरण्यात आली होती. त्या व्यतिरिक्त काही हे जे एकोणनव्वद मोबाईल्स वापरले आहेत ते सुद्धा त्याचे जे सिम कार्ड्स आहेत ते सुद्धा बनावट असावेत किंवा इतर कोणातरी व्यक्तीच्या नावाने ते सिम कार्ड घेऊन त्याचा वापर करण्यात आला असावा असा आमचा ह्याच्यामध्ये अंदाज आहे आणि ह्या संदर्भानं आमचा तपास सुरू आहे. त्या व्यतिरिक्त आपल्याला काही विचारायचं असेल तर आपण विचारू शकता.
आरोपींच्या नावं काय सर? याच्यामध्ये जे आरोपी आहेत पाच मुख्य, त्यांची नावं काय?
देता येतील आपल्याला?
त्यामध्ये जी अटकेत जे आरोपी आहेत आणि जे आता पीसी मध्ये आहे त्याच्यामध्ये कुणाल भट, समीर युनुस पठाण, राशीद कमाल शरीफुल्ला, अमजद खान आणि यश चौहान असे हे पाच आरोपी आहेत जे पीसी मध्ये आहेत.
याची काय पार्श्वभूमी?
हे म्हणजे काही ग्रॅज्युएट्स आहेत त्याच्यातले, हे एम्प्लॉयमेंटसाठीच येत होते, परंतु ते यांच्या संपर्कात आलेले आहेत आणि मी जसं म्हटलं की कॉल सेंटर किंवा बीपीओ चालवतात त्या प्रकारे ते सगळं ते काम करत होते. बेसिकली त्या कॉल सेंटरच्या तिथे मॅनेजेरियल रोल यांचा होता, म्हणून आम्ही ह्यांना बेसिकली आता पीसी मध्ये घेतलं. लेटर आम्ही इतरांची सुद्धा पीसी ची मागणी करणार आहोत.
मेन कोण आहे? हेच नक्की आहेत का? याच्या मागून परत जाते.
नाही, ह्याच्यामध्ये मी जसं म्हटलं आमच्या एफ आय आर मध्ये जे इतर दोन आरोपी आहेत त्यामध्ये जो नारायणगाव इथला ऋतिक कोठारी नावाचा आरोपी, त्यासोबतच जुन्नर येथील राज बोकरिया आणि तिसरा नारायणगाव मधला सलमान मिरजकर उर्फ सलमान पठाण, हे जे तीन लोक आहेत हे ह्याच्यातले प्रमुख सूत्रधार आहेत. कारण नारायणगाव मधला हा पूर्ण सेटअप तयार करणे, तो चालवणे ह्याच्यामध्ये ह्या तिघांनी अत्यंत महत्वाचा असा रोल केलेला आहे.
सर, या आजचा जो मालक आहे, तो जो मुख्य आहे, त्याला तुम्ही आरोपी केला का? तो करणार कोण आहे?
ते सध्या आता आम्ही ह्या तीन आरोपींपर्यंत पहिले हे तीन आरोपी केले आहेत, त्यांच्या अटकेनंतर पुढील तपासामध्ये ह्यांच्या पुढे कशा लिंक्स होत्या ह्या सगळ्या गोष्टी आम्ही निष्पन्न करू.
हे भरती कशा प्रकारचे काय? यांना काय सांगितलं?
आमचा जो इनिशियल जो तपास झालाय गेल्या दोन दिवसामध्ये त्यामध्ये असं लक्षात येत आहे की ही लोक काही ह्या पूर्वी सुद्धा इथे यांनी काम केले, इथे म्हणजे सिमिलर प्रकारचं काम यांनी केलेलं आहे, परंतु ते पुण्यात केलं नाही तर इतर ठिकाणी त्यांनी केलेलं आहे. त्यातले काही आरोपी असे आहेत की ज्यांनी दुबईमध्ये सुद्धा असंच काम केलं आहे. त्यामुळे ती लोक जी आहेत ती इंडियात आली, मग परत वर्षभर वगैरे यांच्या संपर्कात नव्हती, परत एकदा यांच्या संपर्कात आली आणि हे काम करायला लागले.
यांना माहिती होतं हे काय करतात.
निश्चितपणे म्हणजे आम्ही सगळ्या आरोपींना जे काही केलंय ते ते जरी असं दाखवत आहेत की आम्ही तर नोकरीच्या निमित्तानं आलो होतो, परंतु त्यांना अतिशय स्पष्टपणे दिसत होतं की एका अकाउंट मधनं दुसऱ्या अकाउंटला ते पैसे ट्रान्सफर करत होते आणि बेटिंग जे की बेकायदा आहे त्या बेकायदा बेटिंग वेबसाईटसाठी हे काम करत होते, याची यांना पूर्ण कल्पना होती.
रणबीर कपूर आणि या ॲपच्या संदर्भात काय संबंध? काय काय संबंध?
नाही, आमच्या सध्याच्या तपासामध्ये तर असा आमच्यापर्यंत काही निष्पन्न झालेलं नाही. काही निष्पन्न झालं तर त्याप्रमाणे आम्ही ते आपल्याला अवगत करू.
तुम्ही नातेवाईकांनी सांगा असं ते प्रमोटर आहेत त्यांचे.
तर that is subject to investigation. म्हणजे ज्या प्रकारे लिंक्स एस्टॅब्लिश होतील, जशा जशा लिंक्स फॉरवर्ड लिंक्स आमच्या एस्टॅब्लिश होतील त्याप्रमाणे आम्ही त्यांना सुद्धा आरोपी करू.
सर, किती दिवसापासून सुरू होतं या?
ही आमची जी माहिती आहे तिथे जो ज्या व्यक्तीने यांना भाड्याने दिलेला आहे तर त्याचं असं म्हणणं आहे की जवळपास दीड ते दोन महिन्यापूर्वी त्यांनी यांच्याकडून भाड्याने घेतलं होतं आणि जवळपास आपण असं गृहीत धरू की दीड ते दोन महिन्यापासून हे काम सुरू होतं.
व्याप्ती किती आहे? व्याप्ती किती आहे आणि साधारणपणे काय
ह्यामध्ये अमाऊंटवर अजून आम्ही कन्फर्म पोहोचलेलो नाहीये, कारण आमच्याकडे फक्त अकाउंटचे बेसिक डिटेल्स आले आहेत. त्या अकाउंट्समध्ये किती पैसे क्रेडिट करण्यात आले आणि तिथने किती पैसे डेबिट करण्यात आले हे डिटेल्स अजून बँकांकडनं आम्हाला प्राप्त करून घेणे. आणि हे जे चारशे बावन्न अकाउंट्स आहेत त्या व्यतिरिक्तही काही अकाउंट्स वापरण्यात येत होते का हे सुद्धा आम्हाला तपासात निष्पन्न झाले. हे चारशे बावन्न अकाउंट्सची माहिती तर आम्हाला तिथे डिटेल्स सापडले म्हणून आम्ही चारशे बावन्न पर्यंत पोहोचलोय. कदाचित ह्याच्यापेक्षा जास्त अकाउंट यामध्ये असू शकते. तिथले एक स्थानिक आहेत, पाटे नावाची व्यक्ती त्या इमारतीची ओनर आहे.
घोटाळा सहा महिने झाले सगळं चालू आहे. पूर्ण आता दीड महिना झाला तुम्ही सेटअप केलाय.
तुम्हाला माहिती आहे?
आरोपी पाकिस्तान तो आता बाहेर आहे.
काय म्हटलं?
तो हा घोटाळ्याचा पूर्ण स्कॅम जो आहे तो सहा महिने झाला तो बाहेर येतोय. त्याच्यामध्ये मोठ्या व्याजी लोकांना पण अटक केलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये दीड महिन्याखाली त्यांनी तो सेटअप केला. ते लोकांची नावं तुम्ही घेऊन काय?
नाही, मी तेच म्हणतोय की हे आमच्या तपासामध्येच जेव्हा त्यांच्यापर्यंत लिंक जाईल तेव्हाच आम्ही त्याच्याबद्दल काहीतरी भाष्य करू शकतो.
इंटरनॅशनल लिंक्स आहेत का?
ते असू शकतात, निश्चितपणे असू शकतात, ते आम्ही नाकारणार नाही. परंतु ऍज ऑफ नाव आम्ही तर ही लोक यांच्यावर कारवाई केली आणि पुढे सुद्धा लिंक्स जे आहेत ते एस्टॅब्लिश करत आहोत.
नारायणगावला सेटअप करण्यापूर्वी त्यांनी आसपासच्या भागात कुठे असा सेटअप तयार केला आणि त्यांनी ऑपरेट केला असं काही?
ते ते मी तेच सांगतोय की हे जे पाच आरोपी जे आमच्या ताब्यात आहेत त्यांच्या इंट्रोगेशन नंतरच ह्याच्याबद्दल काही सांगता येईल की ह्या पूर्वी नारायणगाव पूर्वी हे कुठे होते किंवा त्यापूर्वी कुठे होते. या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या तपासांती क्लिअर होतील.
तर पाच जण एकमेकांना कसं ओळखायचं? म्हणजे मॅनेजर
नाही, ह्यातला काही तर ह्यातले जे आरोपी आहेत ते स्थानिक आहेत. एक जुन्नरचे आहे, एक लखनौचे आहे, एक सिद्धार्थनगर डिस्ट्रिक्ट उत्तर प्रदेशचे आहे, एक जयपूरचा आहे एक आरोपी, एक आरोपी जळगावचा आहे. हे जे पाच मुख्य आरोपी आहेत त्या व्यतिरिक्त ह्यांच्याकडे जे ह्यांच्या हाताखाली जे पूर्ण काम करत होते, म्हणजे as a data entry operator म्हणा किंवा एक्सेल शीटचं काम हे करत होते असं ज्या ज्या मुलांचं म्हणणं होतं, ती मुलं तर अगदी पूर्ण देशभरातली आहेत. म्हणजे पंजाब मध्ये आहे, जे अँड के मध्ये आहे, छत्तीसगड मध्ये आहे, एमपी मध्ये आहे, युपी मध्ये आहे, राजस्थान मध्ये आहे, असे सगळ्याच भागातली ही मुलं आहेत.
तो कशा पद्धतीने हे सगळं
हे जे काही पाच आरोपी आहेत, त्यांचं काही बॅकग्राऊंड
नाही, ते ते पण आम्ही व्हेरीफाय करतोय की यांचं त्यांच्या स्थानिक त्यांनी जो पत्ता दिला आहे त्या पत्त्यावर ते राहायला होते का हेही व्हेरीफाय व्हेरीफाय करतोय आणि तिथे जर असतील तर त्यांचा काही क्रिमिनल रेकॉर्ड आहे का हे सुद्धा आम्ही व्हेरीफाय करतोय.
हे ॲप कसं करतंय सर? हे ॲप कशा पद्धतीने ऑपरेट केलं जात आहे, थोडक्यात जरा विस्ताराने सांगा.
नाही, ह्या ऍप बद्दल जो आम्ही ह्याच्यामध्ये ज्या आरोपीकडनं जी माहिती घेतली त्यामध्ये जर महादेव बुक किंवा महादेव ऍप असं जर गुगलवर सर्च केलं किंवा इंस्टाग्रामवर सर्च केलं, फेसबुकवर सर्च केलं तर काही पेजेस किंवा काही चॅनल्स हे उघडतात आणि त्या लिंकवर क्लिक केल्यानंतर ती लिंक व्हॉट्सअपवर उघडते आणि मग त्या नंबरशी ज्याला बेटिंग करायची आहे तो त्या व्हॉट्सअप नंबरशी जोडला जातो आणि मग हे तो व्हॉट्सअपवरनं ही ही जी मुलं जे करत होती ते व्हॉट्सअप ऑपरेट करत होते आणि त्याला ती माहिती देत होती आणि मग व्हॉट्सअपवरनच पेमेंटची सुद्धा लिंक ही पुश करण्यात यायची किंवा ज्याला पैसे लावायचे आहेत त्या व्यक्तीला ती लिंक देण्यात यायची आणि ते पेमेंटच्या लिंकवर ते पैसे प्राप्त करायचे. पण ही जी पेमेंटची लिंक आहे ही काही एखाद्या पेमेंट गेटवेची किंवा महादेव बेटिंग ऍप अशी ती लिंक नसून एखाद्या व्यक्तीची लिंक असायची ज्याचं अकाउंट हे ह्या कामासाठी वापरत होते. असे जवळपास साडेचारशे अकाउंट हे आम्ही तिथलं त्यांचे जे चेकबुक्स आहे, डेबिट कार्ड आहे, म्हणजे जी अकाउंट ओपनिंगची जी किट आहे अशी तिथनं आम्ही हस्तगत केली. नाही नाही ओरिजिनल आहेत ना. हो,
तर हे कुठल्या बँकांमध्ये ते बाहेर आसपासच्या बँक.
नाही ते सगळ्या लोकलच्याच बँका आहेत असं नाही, तर बाहेरच्या पण त्या बँक्स आहेत. आणि एकदा ऑनलाईन जे आहे ते अकाउंट ते मग तुम्ही देशभरातून कुठूनही ऑपरेट करू शकता.
छत्तीसगडचे मुख्यमंत्री जे आहेत, छत्तीसगडचे मुख्यमंत्री
त्याबद्दल
एक हा
त्यांचा याच्यावर संबंध निर्माण झाला. त्यांना आता दोन तीन दिवस चौकशी करतात, काय संबंध आहे का त्यांचा?
नाही नाही आमचा जो आहे आता तर आम्ही पाच आरोपी अटक केले आहे आणि कालच त्यांची पीसी मिळालेली आहे, त्यांचा तपास चालू आहे. मी तेच म्हणतो की याचे काय काय लिंकेजेस एस्टॅब्लिश होतील ते सगळं आम्ही लिंक एस्टॅब्लिश करूनच आपल्याला सांगू शकतो.
ते महादेव बेटिंग ॲप आणि हे महादेव बेटिंग ॲप सेमच आहे.
हे ते सेमच पोर्टल आहे, महादेव बुक किंवा महादेव बेटिंग ॲप.
म्हणजे फरारी आरोपी आहेत कोठारी, कोठारी आणि मिरजकर या तिन्ही बद्दल थोडं सांगा ना, आणि आता ते काय काय कधी गेले?
हे जे आहे ते तिथले स्थानिक आहेत आणि ज्या दिवशी आम्ही रेड केली आहे त्या दिवशीपासूनच ते ते फरार आहे. या संदर्भानं आम्ही लुकआउट सर्क्युलर सुद्धा ओपन केलेलं आहे आणि त्यांच्या मागावर आमच्या टीम्स आहेत.
हे साडेचारशे अकाउंट मध्ये किती पैसे आहेत काय आपण माहिती?
त्याचे डिटेल्स मिळायचे आहेत ना आम्हाला.
ओके. आणि हे पुढे तुम्ही म्हणले की पुढे पेमेंट फॉरवर्ड करायचे, ते कुठे करायचे?
त्या मी तेच म्हणतोय की जेमतेम गुन्हा दाखल होऊन दोन दिवस झाले, ह्या पूर्ण अकाउंटची बँकेकडनं माहिती मिळेल आणि आम्ही याचं फॉरेन्सिक ऑडिटही करून घेऊ, जेणेकरून किती अकाउंट्स मध्ये ट्रान्सफर होऊन हे पेमेंट कुठे गेलं आहे, कुठल्या प्रकारे ह्या हा पैसा देशात राहिला आहे, देशाबाहेर गेला आहे, ह्या सगळ्याच गोष्टींची माहिती आम्हाला तपासामध्ये निष्पन्न होईल.
त्यांनी बेटिंग काय सांगितलं होतं?
बिल्डिंगला बिल्डिंग घेताना ओनरला हे सांगण्यात आलं की आम्ही एक I T company इथे चालवतोय. सो मोस्टली असं सांगण्यात आलंय की it it is a B P O, so we are processing some sort of payment किंवा काहीतरी आम्ही पेमेंट प्रोसेसिंगचं हे युनिट आहे.
तर ते बाकी एम्प्लॉईज होते जे नेगेटिव्ह होते, त्यांना कमिशन बेसिसवरती होता का कमिशन?
नाही, जे एम्प्लॉई आहेत ते तर सांगत आहेत की आम्हाला पगारीच होते ते, कमिशन किंवा इन्सेंटिव्ह बेसिसवर अजूनपर्यंत त्यांनी रिव्हील केलेलं नाही. परंतु इतकी कोणी रिस्क घेत आहे तर ते विदाऊट इन्सेंटिव्ह कोणी असं करणार नाही. वीस बावीस हजार रुपयाच्या नोकरीसाठी असं कोणी करेल असं आम्हाला तरी प्रायमाफेसी वाटत नाही.
सर, एनआयडी तपास करते सगळ्या संदर्भामध्ये. तुम्ही काय याच्यावरती माहिती दिली?
तर ह्या संदर्भातली जी माहिती आहे ती सगळ्याच एजन्सी सोबत शेअर करण्यात येईल.
सर, मुख्य ही केला का?
आरोपीची पार्श्वभूमी काय?
ते करू करू ना आम्ही आम्ही सगळ्याच एजन्सी सोबत ती शेअर करू.
सर, मुख्य आरोपीची पार्श्वभूमी ते तिघांची. बकुलिया, कोठारी आणि
ते सांगा जरा कुठले आहेत आणि काय. हे जे तीनही आरोपी आहेत ते तिथले स्थानिक आहेत, नारायणगाव जुन्नर ह्या भागातलेच आहेत आणि बाकी डिटेल जे आहेत त्यांना अरेस्ट केल्यानंतरच आम्ही सांगू शकतो.
Lotus lotus
Lotus three sixty five म्हणून हा सेम त्याचे पण पेमेंटचं प्रोसेसिंग ही लोक करत होते.
या
तुम्ही सांगितलं लोकांचं पण कमिशन आहे, त्याच्यात पोलीस पब्लिक वगैरे काय?
तर ह्या सगळ्या गोष्टींच्या बाबतीतली जी चाचपणी आहे ती आम्ही करतोय आणि त्या संदर्भाने तपास पण करतोय. ओके, चलो, thank you.
खेडमध्ये
कुठे मी माहिती घेतो.